कोकळगाव येथे मोहरम उत्सव उत्साहात संपन्न. मुख्य संपादक द्रोणाचार्य कोळी. निलंगा. मुहर्रम वर्षातील चार पवित्र महिन्यांपैकी एक आहे. मोहरमचा दहावी हा आशुरा म्हणून ओळखला जातो, जो इस्लाममध्ये स्मरणाचा एक महत्त्वाचा दिवस आहे. निलंगा तालुक्यातील कोकळगाव येथे पाच दिवस मोहरम उत्सव मोठ्या उत्साहपूर्ण वातावरणात साजरा केला. मंगळवार दिनांक एक जुलै रोजी पीर देव बसवण्यात आले होते. यामध्ये प्रामुख्याने न्यालहैद्री, पंजायतन, अली अकबर, हुसेन नपाशा, डोली असे पीर बसवण्यात आले होते. पाच दिवस मोहरम उत्सव महोत्सवमध्ये हिंदू मुस्लिम बांधव मिळून मोठ्या उत्साहपूर्ण वातावरणात सण साजरा करण्यात आला. दररोज रात्री धुल्ला, पवित्रा आदी खेळ खेळण्यात तरुणाईचा उत्साह ओसंडून वाहत असतानाचे चित्र पाहावयास मिळाले. शनिवार दिनांक पाच जुलै रोजी नववी असल्याने संपूर्ण गावाचे नैवेद्य न्यालहद्री, पंजायतन, अली अकबर, हुसेन पाशा आदी पिरांना दाखवण्यात आले, तर याच दिवशी मनोकामना पूर्ण झालेल्यांचा देवांगला नवस पूर्ण करण्यात आला व रविवारी दहावीच्या दिवशी पिरांना उठवून सर्व पिरांचे विसर्जन करण्यात आले. यावेळी परिसरातील भाविक भक्तगणांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. अशा तऱ्हेने हिंदू मुस्लिम ऐक्याचा संदेश देणारा सण मोठ्या भक्तिभावाने उत्साहात साजरा करण्यात आला.